Muktainagar तालुक्यातील ईच्छापुर येथे महादेव मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. हे महादेव मंदिर गावाला लागूनच असलेल्या एका उंच टेकडीवर बनवण्यात आले असून भाविकांनी दिलेल्या दानातून या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. इच्छालिंग महादेव मंदिराच्या कळसारोहण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविक काल ईच्छापुर येथे जमले होते. या प्रसंगी दिंडी काढण्यात येऊन संपूर्ण गावातून भाविकांनी अतिशय सुंदर असे भजन व भावगीत सादर करत दिंडी सोहळा पार पडला. या प्रसंगी संपूर्ण गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील नागरिक, महिला व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळसारोहण सोहळ्याच्या पूर्वी संपूर्ण गावातून रांगोळी काढण्यात आली होती. महिला व नागरिक यांनी आपल्या घरासमोर दिंडी आल्यानंतर पूजन या प्रसंगी केले. कळसाचे पूजन जागोजागी थांबून महिला व नागरिक करत होते. विशेष म्हणजे संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण हे पसरलेलं होतं आणि सर्वात शेवटी या दिंडीची सांगता पुन्हा एकदा टेकडीवरील महादेव मंदिराजवळ झाली व विधिवत पूजन करून कळस रोहण करण्यात आला. बघा हा संपूर्ण व्हिडिओ.
वीर बाजी प्रभू तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती.
गावातील सर्व मंडळींना विनंती आहे की जे बाहेर गावून आलेले महिला मंडळी आहे त्यांना समोर येऊ द्या, गावातल्या बायांनी मागे जा. हात जोडून विनंती आहे, जे युनिफॉर्म मध्ये ड्रेस मध्ये आलेल्या बाया आहे त्यांना पुढे येऊ द्या, गावातल्या बायांनी मागे जाण्याची कृपा करावी. सर्वांना हात जोडून विनंती आहे, जे बाहेर गावून आलेले महिला मंडळी आहे युनिफॉर्म.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळ संगतीला, घेऊन मावळ संगतीला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.